आला वायरमन, वायरमन.
आणि हा जय जवान मध्ये लास्ट तीन तीन एक घेतो तो आज शिर्के.
जय जवान. हा शिर्के, राजी शिर्के तलसरचा. तू ह्याला बोलतो होतास पावटा? मला वाटलं हे नारळ ठीक आहेत, पण नंतर तो कुठले नारळ बोलत होता माहिती आहे काय? टॅन टॅन टॅरारारारा. नाही तर न्यूट्रल मारशील फेजला, तेव्हा केलास ना मुंड्यात तसा. काजूची पर्स, थांब, काजूच्या पर्स मध्ये काय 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 असतं दाखवतो ते.
हा लय घाण केली. हो हो, विमल विमल.
लाका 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 लाका. सो हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. तर मस्तपैकी आजचा दिवस बारा का तेरा समथिंग असेल काहीतरी, एवढं आठवत नाही, झोपडा त्याच्याकडे आहे, एवढं आठवत नाही मला, असू दे.
झोपाळा कुठं आहे?
पण जे पण आहे चांगलं आहे, चांगले व्लॉग होत आहेत मस्तपैकी. आपल्याला किती नऊ दहा मिनिटाचा व्लॉग पाहिजे. तर आता आपण आता आपण <laughs> तर आता आपण आलोय शिरगावमध्ये वेताळवाडी. जरा एक काम आहे, वेताळवाडीत एक कंप्लेंट होती, तर ती कंप्लेंटसाठी मी आलोय. आपला काजू आलाय, पाठी दोघं पाठी दोघं जण आहेत, यश आणि शिर्के.
चला
तर जाऊया आणि कंप्लेंट साठी बोला कुणाला चढवायची?
शिर्केला
शिर्केला. चला आता काजू बोलतोय शिर्केला, तर शिर्केला चढवायची.
ट्रायल घ्यायची त्याची आज.
<laughs>
आता कसे नवीन पोरं आले की ट्रायल घेता येणार नाही, आता ट्रायल घ्यायला त्याला मजबूत बनवू आता.
हो ते तर आहे, बरोबर बरोबर. ट्रा हा हा ट्रायल काय बोलते माहितीये का, ह्याच्या मागे पण कारण आहे. कारण की हा आहे ना शिर्के, तो सहा का पाच फुटावरचा झाड होता काय, त्या का एवढा एवढा झाड होता बघा, एवढा समथिंग एवढा होता. तर त्याच्यावरून पडला आणि त्याचा हात मोडला होता. तर काजूने त्याला सहा सात महिने रेस्ट दिलेला आणि काजू सगळ्या पोलावर चढायचा. तर आता म्हणतो आता काय शिडी, आता बघूया तिथं जाऊन, सिमेंट पोल आहे, पाय वगैरे घेतलेले आहे, ते बघा पाय, इज्जत.
आणि हा बघा तो आलेला आहे, पाठी बघा, पाठी बघा,
हो का, हा शिर्के वायरमन आला, वायरमन वायरमन.
हा बघा शिर्के वायरमन. तो सारखा सारखा विमलच खातो
हो तोंडात जेव्हा कॅमेरा चालू करू ना, आता विमलचा एक असा पाऊच घेतो आणि डायरेक्ट तोंडात बोलतो.
तेव्हा विमल. आणि त्याच्या खिशात कायमच्या आर एम डी असतो.
आर एम डी असते, दाखव आहे काय टाकलीस
आणि खिशावर लगेच हात ठेवला आणि दिली.
दिसाय नको म्हणून. तर हा शिर्के आहे ना, त्याला आता आपण पोलावरती चढूया, बघूया आता कसा चढतोय तो. तुम्ही पण बघा कसा चढतोय तो. चाल शिडी वगैरे तिथं काय नको आहे, शिडी वगैरे नसेल ना म्हणजे असा जरा समजेल आपल्याला पण, म्हणजे गडी फिट झालाय की नाही फिट झाला अजून. तर ठीक आहे, आता डायरेक्ट समोर भेटू तिथं पोलायचं इथं, तो बोलतो नंतर मी.
तू फिट कमी होतो
<laughs> चला आता शिर्के एकदा, हा पुराणी मतलब पोला पड पोला ये मराठी.
ही शिडी पुराणी पुराणी शिडी आहे ही.
पोलापर्यंत आहे बघा, डायरेक्ट वर पोलापर्यंत, डायरेक्ट टॉपला आहे.
हा शिर्के आहे.
तर शिर्के, तर शिर्केचा पूर्ण तू हे सांग विषय, म्हणजे पहिल्यांदा चढतोय वगैरे.
शिर्के आता तो इंजर्ड होता, पडलेला पोलवरून झाडावर बारक्या पाच फुटाच्या.
हा हा <laughs>
आता त्याला सहा महिन्याचा गॅप दिलेला होता आम्ही आरामाला.
हा तेव्हा एक पण पोल पडू चढून नव्हता त्याला खूपच.
आता आराम झालाय त्याचा, भरपूर आराम झालाय. हा आता भरपूर खूप म्हणजे अति व्यायाम झाला.
हा
आता तो पोलवर चढलाय,
हा आता त्याला म्हणजे कसा सहा महिन्यात आहे ना, त्याला एका पण पोलवर सायलनी चढून नव्हता त्याला, पण आता त्याची ट्रायल आहे, बघूया आता.
ट्रायल आहे, पास झालाय परीक्षेत आणि हुक लावला झाला.
परीक्षेत पास झालाय, हुक लावला सक्सेसफुल. सलामी दे. किती किती थराची सलामी आई?
चला मी जाय. आणि हा जय जवान मध्ये लास्ट तीन तीन एक्के घेतो तो हात शिर्के.
जय जवान. हा शिर्के, राजी शिर्के तलसरचा असा उत्कृष्ट यक्का धमाका.
चल चल का धमाका दोन्ही.
शिर्के सलामी दे. सर्व्हिस सर्व्हिस नाही नेला नेने. हा हो हो शिर्के शिर्के ही झोपड्याला बांधून वर न्यायची होती,
अरे हा सरबरीतच आहे. ठीक आहे
चूक झाली ती मान्य कर शिर्के.
शिर्के वड वड
शिर्के दिसत नाही आहेस. शिर्के
शिर्के टॉपला लाव.
शिर्के शिर्के
ये चल.
ट्रायल म्हणजे एकदम कडक मध्ये ट्रायल सक्सेसफुल आहे. सलामी द्यालाय ना, आता उतरल. तोंडावर हसू तर अजिबात नाही आहे. जर हे म्हणजे हे नसते ना, सीडी वगैरे नसती ना, तर कदाचित चालला असता तरी पण तो. आम्ही ठरवलेलाच, काजू आणि मी ठरवलेलाच काय <laughs> काजू आणि मी गाडीवर येतानाच ठरवलेला काय पण करून आज शिर्केला चढवायचीच.
आहे आहे शिर्के चढवाय.
पण शिर्केचा पण नशीब चांगला आहे, त्याला आज शिडी भेटली म्हणून.
पण आता शिर्केतला नवीन पार्टनर भेटणार आहे.
हो शिर्केला आता काजू जाल आता आपल्याला सोडून, तर आपल्याला
शिर्केला नवीन पार्टनर शिर्केला नवीन पार्टनर भेटणार आहे.
तो नवीन पार्टनर आहे तेव्हा शिर्केलाच चढायला लागणार आहे. तेव्हा बघा कसा झोपाळ्या बघा कसा थांबलाय.
सगळा धुरंधर पार्ट टू मध्ये शिर्केवर जबाबदारी आहे सगळी.
<laughs> कुणाला?
सुलतान अंडी कोण येणार आहे पण चेंज
अच्छा अच्छा, राहू दे राहू दे. तर <laughs> काय तोंडाला नाव येईल तो सुलतान डांगे, काय संबंध आहे काय?
सुलतान ठेव डांगे.
तुझा ब्लॉग बनवतो म्हणून यायच्या आधी मला काय काय बोलत होती.
सांगायचा सांगायचा शिर्केच बघ, शिर्केच आम्हाला बोललेला असं असं बोलायचं म्हणून.
होय का?
काय शिर्के?
तो तो स्क्रूड्रायव्हर द्या.
शिर्के शिर्के
शिर्के मोबाईल मध्ये बोलत नाही जास्त. पावटा बघतोय तो, पावटा शोधतोय वरनं, पावटा शोधतोय वरनं.
शिर्के शिर शिर्के लाजतो. शिर्के
तो बघ.
शिर्के शिर्के फ्रेंडली नाही रे.
सॉरी, पावटा नाही, पावटा नाही हा, काय
तू ह्याला बोलतो होतास पावटा? पावटा बघा काय यश हा
एवढा
घेवडा आहे, घेवड्याला पावटा म्हणतोय हा.
एवढा आहे, एवढा आहे.
गे हा हा घेवडा.
पक्षीचे बघ, घरटी बघ.
हा आता मग दाखवतो. आणि हा अननस.
अरे ही उंच अशी लपकलेली गलती बघा.
शिर्के काय बोलतो, ती झावळ आहे ना नारळाची, त्याला नारळ बाग कुठं लागले, थांबा दाखवतो. हे शिरका आधी बोललेलं आहे हा सगळं. थांबा, हे नारळ ठीक आहेत.
हसतोय, हसतोय, हसतोय बघ. झूम कर, झूम.
केलाय झूम आधी. हे का मला वाटलं हे नारळ ठीक आहेत, पण नंतर तो कुठले नारळ बोलत होता माहिती आहे काय? टॅन टॅन टॅरारारारा.
ट्रायल मध्ये पास झाला.
हा ट्राय मध्ये हो पास झाला, आता गडी तयार झालाय.
आता उद्या मुंड्यात सर्व्हिस बदलताना चल ती आहे.
हा उद्या. तो हसतोय, तो म्हणतो थांब आयुष्याचा अरे खाली डोक्यात दगड घालतो बघ कशी. पण हे घरटे म्हणजे कडकच आहेत बघा, एकाच फांदीला आहेत हा बघा सरळ एकाच फांदीला किती तीन चार आणि सहा आहेत आणि बाकीच्याला एक एक आहेत.
अरे वाचा वाचा. ए, शिरके, फेल आहे तो.
शिरके खाली बघ.
ते शिरके परत इथे यायला लागेल.
हा नाही तर न्यूट्रल मारशील फेजला, तेव्हा केलास ना मुंड्यात तसा.
न्यूट्रलला फेज मारला होता.
हो आणि माझ्यावर नाव टाकतो परत. हसतोय बघ कसा.
पण अनुभवी माणूस आहे, आता कसं चुकला?
तेच ना भाई, मी पण तेच बोलतोय.
हे शिरकेची आत्ता ठेवली ही पर्स शिरकेची.
नाही काजलची पर्स थांब, काजलच्या पर्समध्ये काय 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 असतं दाखवतो ते.
घाण लय घाण केली बघ.
चला आता वायरमॅनची पर्स चेक करूया आपण काय काय असतं ते. पहिला म्हणजे लाईट बिलचा विषय, हे लकचा विषय, पैसे दाखव तसं ढाप यायला काही तुलाच माहीत नाही.
ह्याच्यात पैसे आहेत असणार आहेत. नाही
हां दुसऱ्या कप्प्यात, हा दुसरा कप्पा मेन आहे. हे बघा काय काय स्क्रू ड्रायव्हर आहे, <laughs> स्क्रू ड्रायव्हर आहे.
हे घासघूस घासघूस.
जर कुणासोबत मारामारी झाली तर लगेच हा काढायचा आणि डायरेक्ट खॅचॅक. हां तर नंतर काय नॉर्मल आपले आहेत लक्स वगैरे, स्क्रू वगैरे. हा काय आता काय वायसर वगैरे.
वायसर बघ काय झालाय.
हा काय
वायसर आहे, थांब त्याला घेऊन.
तो आता करतोय तो.
व्हायसर आहे ही गाडीची चा ना. हे काय रे भाई, कुणी झालं काजू तुला? नाही, घराची चावी.
घरातले जावे.
ठीक आहे, असू दे. आणि एवढाच विषय. आणि इथं वॅसलीन ते कसं ह्याला लावायला लागतं ना आपल्या कंडक्ट कंडक्टरला कंडक्ट हां कंडक्टरला लावायला लागतं ना वॅसलीन.
ह्याला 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 हे ह्याला ह्याला
मरना तेरे को डर नहीं लगता?
ढकलीन तुला पाठी, गब्बस नाही तर सांगतोय. हे एवढाच विषय आहे. एक नंबर बॅग आहे, कुणाला पाहिजे तर कॉल कॉल.
घेऊन जावा. आता बुक आहे, बुकिंग आहे, करोडाची आहे, करोडात बॅग आहे, करोड
हो, आता काजू कसा, आता किती करोड, आता काजू कसा रिटायर होईल ना, म्हणून सांगा कमी कमी दरात, कमी
काय तिच्या आईला बत्तीस पिन आहे बाबा. वीस वर्ष पण नाही झाली, रिटायर झाला.
कमी कमी कम कमी कमी किमतीत तुम्हाला ही बॅग मिळण्यात येईल.
हा ठेव
काजू यश शिर्के सलामी दे ना अशी अशी थंबनेल भेटेल.
मान. जय हिंद.
शिर्के दे.
जय हिंद.
हिंद जय हिंद हिंद हिंद.
शिर्के
ते तोडली ना वाटतं.
हा एवढा कसला हे काय माहित.
शिर्के काय इमल खाल्ला नाही काय?
हो हो Vimal Vimal R M D फिरके R M D खाल्ले
विमल बोलत जुबा केसरी. शिर्के चांगली नसते विमल खाल्ली.
खाण्याची सवय लागली
तेच ना शिर्के, तुला बोललो तरी खात नको जाऊ असल्या घाण घाण गोष्टी, तरी खातोय.
दात लागला बोलता येत नाही त्याला मग.
झालं.
हा ना,
चल चला धरायला.
हो पण नाही बोलत.
कसं वाटतंय आपल्याला?
शिर्के काही दोन नाही आलो आल्यावर खाली त्याचा इंटरव्ह्यू घेऊया आपण. पण काय पण बोल का शिर्के, म्हणजे हे झाला जरा, म्हणजे अशी त्याला फुट कोण कोणीही हो एकटा नडेल आता एकटा, त्यांना शिर्के बस.
झाला आता. आता कोण पण द्या त्याला माणूस, कोणी पण किती बी समोर येऊ द्या,
हाँ ये कर लो पहले.
थरथरतोय जरा.
शिर्के थरथरू नकोस.
आता हे केला रिहर्सल चालू करायला पाहिजे तुम्ही. रिहर्सल झाली नाही का? हे शिडी मोडायची एवढी उंच आहे.
पोलपर्यंत जाते हमखास. ये ये ना शिर्के, काही दोन शब्द. एवढा एकटा चाललास.
विमल थूक थूक विमल थूक विमल थूक थूक
विमल थूक तिकडं थूक, कट कर थूक,
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
थूक.
कट करतो. काय बोलतोस?
शिर्के त्याचं नाव काय? शिर्के बोलत नाही. तिकडे लय बोलत असतो.
हा ना, ऑफ कॅमेरा किती चाव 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 करायला, आता तोंड बंद झाला याचा.
हो, तिकडे आशू सोबत पण लय बोलत असतो तुझ्याबद्दल, तुझ्याबद्दल.
हल कोणाबद्दल?
माझं ऑपरेशन झालंय काय?
ए ए
तोंडात किंमत नाही.
शिर्के बोल,
फिरकी मी काय म्हणतोय, काय होतं चला.
शिर्के कसं वाटलं आज?
शिर्के बोल ना.
किती सहा महिन्यांनी चढला?
सहा महिन्यात चाललास.
आई शप्पथ, सहा महिन्यांनी चालला.
पावसाळ्यात
<laughs>
हो, टायमात पडतो तो, टायमात टायमिंग असतं त्याचं.
लाका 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 लाका. तर आता आपण आलेला कोण फणसोने आपल्या गावामध्ये. तर इथं आता पोरं खेळत नाहीत, नाही तर अजून जरा व्लॉग आहे ना आपला व्लॉग तो वाढला असता, पण काय करायचं असू दे, काय विषय नाही. तरी पण आपला नाही बोलला तरी दहा अकरा बारा मिनिटाचा झाला आहे, तेवढं ठीक आहे. दहा मिनिटाच्या वर गेला ना, नऊ दहा मिनिटाच्या, तरी पण कडक गेला आहे, वर मस्त गेला आहे. तर उद्या बघूया, उद्या पण कुठला तरी चांगला कंटेंट गावला. आज पण भारी गावला आहे, शिर्के पोलाव चालला आहे, तो मोडून झाला पहिल्यांदा चालला आहे. ठीक आहे, तर एंड करूया, मस्त व्लॉग झाला आहे. तर जर का तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. भेटूया आपण आता अशाच कुठल्या तरी अतरंगी आणि कडक व्लॉगमध्ये. Okay, bye bye, peace out, चुम्मा.